घनसावंगीत रस्सीखेच, कोण होणार घनसावंगीचा आमदार? घनसावंगी मतदारसंघावर निर्विवादपणे वर्चस्व गाजवणारे राजेश टोपे यांच्या समोर आता शिवसेनेचे हिकमत उढाण यांचे कडवे आव्हान उभे असणार आहे. हिकमत उढाण यांनी ऐन वेळेला शिवबंधन तोडून शिंदे गटात शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. मात्र यामुळे भाजपचे सतीश घाडगे पाटील यांना महायुतीत असल्यामुळे भाजपाकडून तिकीट मिळाले नसल्याने त्यांनी आपले वर्चस्वपणा लावून बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढविली. आता या दिग्गज नेते मंडळीचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे. उद्या दिनांक 23 नोव्हेंबरला मतमोजणी आहे. मतदारांनी कोणाला कौल दिला हे उद्या स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी या मतदारसंघात काय चित्र आहे, कोणाचे पारडे जड, कोणाचे हलके यावर चर्चा करू. सन 2019च्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. विद्यमान आमदार राजेश टोपे केवळ 3500 मतांनी विजयी झाले होते. शिवसेनेचे हिकमत उढाण यांना 1,04,440 तर राष्ट्रवादीचे राजेश टोपे यांना 1,07,849 इतकी मतं मिळाली होती. ऐन हातातून गेलेला विजय राजेश टोपे यांनी खेचून आणला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विष्णू शेळके 3 नंबरवर राहिले. त्यांना 9293 इतकी मतं मिळाली होती. त्यांच्या पाठोपाठ बसपाचे शेख हसनुद्दीन यांना 1074 तर अपक्ष म्हणून लढलेले श्रीहरी जगताप यांना 913 इतकी मतं पडली होती. 2019च्या निवडणुकीत 13 उमेदवारांनी आपले भवितव्य आजमावले आहे. मात्र या मतदारसंघातील मतदारांनी मतांची विभागणी होऊ दिली नाही. यावेळी 74.6% इतके मतदान झाले होते. या निवडणुकीत जरी राजेश टोपे विजयी झाले असले तरी त्यांना हिकमत उढाण यांनी चांगलाच घाम फोडला होता. सन 2024च्या निवडणुकीची खास वैशिष्ट्ये आहेत. पहिली वैशिष्ट्ये म्हणजे दोन पक्ष फोडून चार पक्ष तयार झाले आहेत. तर यावेळी सतीश घाडगे पाटील यांनी महायुतीच्या विरोधात बंडखोरी करून निवडणूक लढविली आहे. यावेळी निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजेश टोपे, शिवसेना शिंदे गटाचे हिकमत उढाण, बसपाकडून दिनकर जायभाये, वंचितकडून कावेरी बळीराम खटके, समता पार्टीकडून बाबासाहेब शेळके तर अपक्ष म्हणून सतीश घाडगे पाटील आणि ॲडव्होकेट भास्कर मगरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आताची निवडणूक ही फार प्रतिष्ठेची बनलेली दिसते. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थेट लढाई तर होणारच आहे. मात्र सतीश घाडगे पाटील यांच्या रूपाने एक नवा चेहरा पुढे आला आहे. सतीश घाडगे पाटील यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. त्यामुळे मतदारांना एक नवीन पर्याय निर्माण झाला आहे. या निवडणुकीत एकूण 23 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
मतांची विभागणी झाल्यास विभागणी राजेश टोपे यांच्या पथ्यावर पडणार आहे हे मात्र निश्चित. पुन्हा राजेश टोपे आमदार होतील की नवा चेहरा संधी देतील हे उद्या कळणारच आहे. जरांगे फॅक्टरचा परिणाम देखील या निवडणुकीत झाल्यास याचा थेट फायदा राजेश टोपे यांनाच होईल असं चित्र दिसत आहे. संभाव्य आमदार म्हणून पुन्हा राजेश टोपे यांच्याकडेच सध्या तरी पाहिले जात आहे.